हल्लीच्या बालक, नवयुवक, युवती अर्थात आबालवृद्धांसह सर्वांनाच आभासी दुनियेचं वेड लागलेले दिसून येते. नाना तऱ्हेचे चित्रीकरण करून फोटो घेणे नित्याचेच. हेच प्रसंगी जीवावर बेतल्याची घटना PATHROT पोलीस स्टेशन हद्दीतील कुष्ठा शेत शिवारातील शेततळ्यात तेरा वर्षीय बालिकेसह पंचवीस वर्षीय युवकाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार माजी सभापती स्वर्गीय हरिदासजी नाथे यांच्या कुष्ठा शेतात शेततळे असून त्यांच्या शेतातील रखवालदाराचा मुलगा बाजीलाल कासेकर हा नेहमीच गावातील मुलीसह स्वतःच्या भाचीस सोबत घेऊन शेततळ्याभोवती चित्रीकरण करून इंस्टाग्रामवर पोस्ट करायचा. रविवारी संध्याकाळी नित्याप्रमाणे गावातील हर्षाली विनोद वांगे हिचे चित्रीकरण करताना हर्षाली पाय घसरून शेततळ्यातील पाण्यात पडली व तिला वाचविण्याच्या प्रयत्नात हाही बुडाला. दोघेही पाण्यात बुडाल्याची माहिती ग्रामस्थांना मिळताच PATHROT पोलिसांना कळविण्यात आले. संध्याकाळी सात वाजता पोलीस बचाव पथकासह घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी तपास सुरू केला. मात्र रात्री उशीर व अंधार झाल्याने तपास थांबवून सोमवारी सकाळी शोध घेतला असता दोघांचे शव पाण्याबाहेर काढून पंचनामा करून उत्तरीय तपासणीकरिता अचलपूर जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठवले. घटनास्थळी ग्रामस्थांची व नागरिकांची गर्दी दिसून आली व प्रत्येकजण दुर्दैवी घटनेबाबत हळहळ व्यक्त करीत होते. मृत बालिकेस दोन बहिणी तर मृत युवकास एक भाऊ असून त्याचे वडील सदर शेततळ्याच्या शेतात रखवालदार म्हणून कार्यरत आहे. सदर युवकाने आभासी माध्यमावर रविवारी चित्रफीत प्रकाशित केली असता त्यात सबर कर मेरी जान, किस्सा नहीं अपनी कहानी होगी अशा आशयाचा मजकूर त्यात आहे. वास्तव्यात हाच मजकूर प्रत्यक्षात तंतोतंत खरा ठरला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. पुढील तपास ठाणेदार जाधव यांच्या मार्गदर्शनात head police constable Ashok Palaspagar, Hemant Erkhade, Naresh Dhakade, Vijay Gaikwad करीत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.